तर मित्रांनो, आज आपण पंप कसा कार्य करतो, फायर इंजिन हे कसं कार्य करतं, फायर इंजिनला कोणकोणते प्रकारचे सिस्टीम असतात, पी टी ओ म्हणजे काय, फायर पंप म्हणजे काय, तसेच गाडीचा हा न क्रमांक काय दर्शवतो इत्यादी संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि तुमचं स्वागत आहे आपल्या आवडीच्या चॅनलवर म्हणजे माहिती टू पॉईंट झिरोवर. चला तर सुरू करूया. हे आहे टाटा कंपनीचं फायर इंजिन. सुरुवातीला हे टाटा कंपनीचेच फायर इंजिन वापरले जायचे. तुम्हाला टाटाचा सिम्बॉल दिसणार आहे, टाटा कंपनी फायर. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे बघा टाटा सोळा पंधरा दिलं आहे. तर या या संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे का? थोडक्यात सांगतो. हे जे पुढचं सोळा आहे म्हणजे या गाडीचं हॉर्स पॉवरमध्ये जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर एकशे साठ हॉर्स पॉवरची ही गाडी आहे. पुढचं जे पंधरा आहे, पंधरा टनापर्यंत हिचं ग्रॉस वेट आहे. म्हणजे इंजिनचं पूर्ण गाडीचं वजन सर्व पकडून तुमचं ग्रॉस वेट आहे तेवढं येणार आहे. त्यानंतर मित्रांनो हे बघा, हे ड्रायव्हर कॅबिन आहे. आता हे दरवाजा उघडण्याचं कारण असं की तुम्हाला आज मी पी टी ओबद्दल सांगणार आहे. पी टी ओ म्हणजे पॉवर टेक ऑफ. तर मित्रांनो हा जो दंड आहे हे बघा, रेग्युलर जो गिअर बॉक्सचा दंड आहे ना तो हा आहे, तर आपण गिअर लिव्हर म्हणतो. गाडी पळवताना या गाडीला फॉरवर्डला पाच गिअर आणि रिव्हर्सला एक गिअर असे सहा गिअर आहे. आणि हा तुमचा पी टी ओचा म्हणजे तुमच्या इंजिनची जी पॉवर आहे ती जेव्हा आपण पंपाला देतो ती ह्या गिअरमार्फत देतो, त्याला आपण काय म्हणतो P T O, power take off. म्हणजे तर पी टी ओ कसा टाकायचा? थोडक्यात मित्रांनो, गाडी तुम्हाला चालू करायची आहे, गाडी हँडब्रेकमध्ये आहे का हे कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर गाडी न्यूट्रल आहे हे पण कन्फर्म करायचं आहे. नंतर तुम्हाला हा गिअर लिव्हर वरती करायचा आहे, हा ह्या अशा साईडला वरती होणार, त्याला वरती करायचं आहे. आणि तुमची गाडी पाचव्या गिअरमध्ये एंगेज करायची आहे आणि हळूहळू क्लच सोडायचा आहे. क्लच सोडल्यानंतर काय होईल, इंजिनची जी पॉवर आहे ना ती पूर्ण <clears throat> मागच्या पंपाला येणार. हा जो मागचा पंप दिसतोय तुम्हाला, इंजिनची पूर्ण पॉवर या पंपाला येणार. हे बघा, हा जो तुम्हाला इंजिनमधून आलेला शाफ्ट दिसतोय, शाफ्ट हा वाला, म्हणजे काय होतं, इंजिनची जी पूर्ण पॉवर आहे या शाफ्टमार्फत या पंपापर्यंत पोहोचते.
आता पी टी ओ नेमका कसा काम करतो याचासुद्धा तुम्हाला कटिंग व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवर टाकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा पंप तुम्हाला फायर ब्रिगेडच्या प्रत्येक फायर इंजिनच्या मागच्या साईडला दिसणार आहे. आता याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला <clears throat> पंपाची पॉवर ह्या पंपापर्यंत आले. हा सेंट्रीफ्युगल पंप आहे. शक्यतो फायर ब्रिगेडमध्ये सेंट्रीफ्युगल पंप वापरले जातात. आता गाडी टाटा कंपनीची आहे, पण हा जो पंप बसवला आहे तो देवी fire service या कंपनीने बसवला आहे. आता या पंपाला पॉवर आल्यानंतर हे बघा, हा जो खालचा पाईप आहे याला जी पंप पाण्याची टँक आहे साडेचार हजार लिटरची, त्या पाण्यापासून हा याच्या इम्पेलियरपर्यंत आला आहे. हे जे गोल फिरतं इम्पेलियर त्याच्या इनलेटपर्यंत आला आहे. म्हणजे मित्रांनो, आपण शेतामध्ये जे पंप वापरतो त्याच प्रकारचा हा एक पंप आहे, पण आपण डिझेल ऑपरेट किंवा रॉकेल ऑपरेट वापरतो, हा इंजिन ऑपरेट आहे. तर मित्रांनो, आपण जो पी टी ओ टाकला तो manually operate P T O होता. काही गाड्यांमध्ये न्यूमॅटिक पी टी ओ आले आहेत. आता ते ज्या नवीन फायर इंजिन आहे त्याच्यामध्ये सर्व न्यूमॅटिक आहेत. पण यामध्ये तुम्हाला एकदा पंप चालू झाल्यानंतर तुम्हाला आउटपुट किती भेटतं, म्हणजे डिलेवऱ्या, म्हणजे ज्या ठिकाणाहून पाणी बाहेर पडतं, एक ही आहे, दुसरी ही, या दोन मेन डिलिव्हरीज. त्यानंतर तुम्हाला ही तुमची एक हाय प्रेशर जी की या होजरील होज आणि ह्या गन्न ऑपरेट होणार, आणि एक आहे वरती बघा पिवळ्या कलरचे दिसतंय का तुम्हाला, तो मॉनिटर, म्हणजे डायरेक्ट आपण वरतून मारू शकतो. ठीक आहे, हा झाला तुमचा पंप. आता या पंपाला तुम्हाला अशा प्रकारचे गेज दिले. यामध्ये जो पहिला गेज आहे ना तो कंपाऊंड गेज आहे, नंबर दोनचा high pressure gauge, compound high pressure, आणि तो तिकडचा जो आहे तो प्रेशर गेज. म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा पंप चालू होणार तर या डिलिव्हरीमार्फत जे तुम्ही बाहेर पाणी देणार आहे ते पाणी किती प्रेशरनं बाहेर चाललं आहे ते तुम्हाला ह्या प्रेशर गेजमध्ये दिसणार आहे की तुमचं पाणी किती बारनं बाहेर चाललं आहे प्रेशर गेजमध्ये दिसणार. तर मग बाकीच्या दोन गेजचं काय काम आहे? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही हा वाला लिव्हर ऑन करणार आणि हा वाला ऑन करणार, म्हणजे तुमची ही होजरील होज चालू होणार, तेव्हा तुम्हाला जे तुमचं प्रेशर दाखवलं जाणार आहे ते ह्या पंपामध्ये ह्या प्रेशर गेजमध्ये दिसणार आहे. तो म्हणजे हाय प्रेशर गेज. तो फक्त याचाच गेज दाखवतो की किती बारनं पाणी चाललं आहे. त्यानंतर हा हाय प्रेशर जेव्हा तुम्ही चालू करणार आहे, प्रेशर येण्यासाठी तुम्हाला हा लिव्हर ओपन करणं गरजेचं आहे आणि डिलिव्हरी ऑन करताना तुम्हाला हे लिव्हरनं ऑन करायचे आहे. त्यानंतर हा राहिला कंपाऊंड गेज. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची आहे ना, याला ब्लँक कॅप आहे, याला काय म्हणत्या, याला ब्लँक कॅप बोलतात, ब्लँक कॅप.
ठीक आहे, हे पंपाचं इनलेट. मग जेव्हा तुमच्या टाकीमध्ये जे साडेचार हजार लिटर पाणी आहे, जेव्हा ते पाणी संपणार आहे, ते पाणी संपल्याच्या नंतर तुम्हाला विहीर किंवा तलावामधून जर पाणी घ्यायचं आहे तर तुम्हाला आठ आठ फुटाचे सक्कर तुम्ही याला जोडू शकता. याला जोडल्यानंतर या पंपाच्या मागच्या साईडला एक प्रायमर आहे, हा वाला रेसिप्रोकेटिंग प्रायमर आहे. तर तुम्हाला पंपाचे प्रकार, प्रायमरचे प्रकार, तर हे सर्व आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर अशा प्रकारचं तुम्हाला रेसिप्रोकेटिंग प्रायमर आहे, म्हणजे त्या प्रायमरच्या साहाय्यानं विहीर किंवा तलावामधलं पाणी ह्या पंपाच्या इनलेटपर्यंत आणलं जाणार. आणि हा पंप तर फिरतोय, म्हणजे हा प्रेशरनं ते पाणी तुम्हाला ह्या दोन डिलिव्हरीला किंवा हाय हाय प्रेशरला किंवा ते वरती मॉनिटर आहे त्याच्यामार्फत पाण्याचा आउटपुट तुम्हाला भेटून तुम्ही आग विझवू शकता. तर मित्रांनो, यामध्ये अजून तुम्हाला जर वरचं तुम्हाला जर मॉनिटर चालू करायचं आहे त्यासाठी तुम्हाला हा वाला नॉब आहे मॉनिटरसाठी. हे जे दिसतंय तुम्हाला हे हायड्रन इनलेट आहे. म्हणजे मित्रांनो थोडक्यात लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी तुम्हाला फिमेल कपलिंग दिसणार आहे याचा अर्थ तिथून पाणी बाहेर जाणार आहे, म्हणजे आउटपुट होणार आहे, आउट होणार आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला मेल कपलिंग दिसणार आहे त्या ठिकाणी समजा पाणी आपण आत घेणार आहोत. म्हणजे तुम्ही जर फायर ब्रिगेडचे होज बघायला गेले, प्रत्येक होजला दोन दोन्ही एंडला एका साईडला फिमेल कपलिंग आणि एका साईडला मेल कपलिंग असते. त्याचप्रमाणे कारण की आपण जी ब्रँच आहे ती बसवतो ते फिमेल कपलिंगलाच बसवतो, त्याच्यामुळं येथे आपण मेल कपलिंग कनेक्ट करून समोर आगीवर समजा आपण फिमेल कपलिंग कप कनेक्ट करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे थोडक्यात माहिती आपण बघितली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे न्यूमॅटिक पी टी ओ आहे मग त्या गाड्यांना काय येतं, मॉनिटर पण मागे एक पॅनल बोर्ड पण असतो, त्याबद्दल आपण माहिती घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला याबद्दल जर अजून माहिती हवी असेल तर तशी कमेंट करा. तुम्हाला पी टी ओ, पंपाचे प्रकार, प्रायमरचे प्रकार, कोणतं पंप कसा काम करतो याबद्दल आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.